GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा विधानसभा नगिनाताई सोमनाथभाऊ कांबळे स्त्री उमेदवार महाविकास आघाडीकडून इच्छुक. उमरगा येथे आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यकारिणीच्या बैठकीत संस्थापक अध्यक्ष नगिनाताई सोमनाथभाऊ कांबळे यांच्या उमेदवार म्हणून सर्वानुमते मंजूर करण्यात आले. महाराष्ट्र राज्यात शोषित, पीडित, दलितांच्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणारी संघटना म्हणजे आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य होय, असे नगिनाताई कांबळे यांनी सांगितले. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले आधुनिक लहुजी सेनेचे नगिनाताई सोमनाथ कांबळे यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी कुठल्या मुद्द्यावर काम करणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी नगिनाताई सोमनाथभाऊ कांबळे, आधुनिक लहुजी सेना संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करते. सध्या उमरगा आणि लोहारा विधानसभेची सध्या इच्छुक असलेली कॅन्डिडेट आहे. मी इच्छुक असण्याचं कारण जवळजवळ 15 वर्षापासून सगळ्या गोष्टीवरती, जेणेकरून महिलांचा विषय असेल, राष्ट्रीय महामार्गाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, आणखीन सर्वसामान्य जनतेच्या घरकुलचा विषय असेल, त्यानंतर स्मशानभूमीचा विषय असेल आणि असे अनेक प्रश्न इथे मार्गी लागलेले नाहीत. ह्याचं कारण काय नेमकं आणि ह्याला कोण पाठीशी घालतंय आणि कोण हे राजकारण करतंय, ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी मी विधानसभेसाठी इच्छुक असा कॅन्डिडेट आहे. आणि मी येथील उमरगा आणि लोहारा मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींना एवढंच सांगेन की तुम्ही जर मला निवडून दिलात तर मी तुमच्या सगळ्याच मार्गावरती 100% काम करेन अशीच अपेक्षा करते आणि थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.